डोंगराळे गावातील अत्यंत संतापजनक व दुर्दैवी घटनेच्या संदर्भात आज मालेगाव बंद व जन आक्रोश मोर्चा रामसेतू पूल राम मंदिर ते अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत निघाला. या बंदमध्ये व मोर्चामध्ये विविध भागातील विविध धर्माचे नागरिक मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्तपणे यांनी सहभाग नोंदवलेला होता. यात महिला, पुरुष, तरुण, आबालवृद्ध, लहान मुलं मुले देखील मोठ्या प्रमाणात सामील झालेले होते. सर्वांच्या भावना मात्र खूप तीव्र होत्या. पोलिसांनी देखील चोख बंदोबस्त ठेवला होता. बघूया सविस्तर या व्हिडिओ बातमीद्वारे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू. आपण बघतोय, आपण बघतोय इथे मोर्चासाठी
पुरुषांना विनंती आहे, ज्या महिला या ठिकाणी उपस्थित असतील त्यांनी पुढे यायचंय.
लोक जमा होताना दिसत आहेत आपल्याला. इथे सर्व स्तरीय सर्व विभागातले लोक मोठ्या प्रमाणात आपल्याला इथे दिसत आहेत. या मोर्चासाठी वेगवेगळ्या भागातून, वेगवेगळ्या विभागातून वेगवेगळे सामाजिक कार्यकर्ते, वेगवेगळे संघटनाचे पदाधिकारी आणि सर्व समस्त नागरिक याच्यामध्ये सामील होताना आपल्याला दिसत आहेत. मोठ्या प्रमाणात इथे चिमुकलीला न्याय मिळाला पाहिजे हे बोर्ड बॅनर हातात घेऊन अशा पद्धतीने आपण बघतोय. आपण बघतोय ही एवढीशी चिमुकली, ही चिमुकली सुद्धा म्हणते की चिमुकलीला न्याय द्या. ही चिमुकलीला न्याय देण्यासाठी या मोर्चामध्ये ती सामील झाली आहे आणि नुसतीच ती एकटी नाही तर तिच्या भावंडांना सुद्धा तिनं बरोबर आणलेले आहेत. हे इथे तिचे भाऊ पण आपल्याला बघतोय आपण. वेगवेगळ्या प्रकारचे लोक, सगळे सगळ्या स्तरातले सर्व नागरिक, सगळ्या विभागातनं सगळे सामाजिक कार्यकर्ते, इतर समस्त नागरिक जे कधीही अशा याच्यात आले नाही, परंतु आज या चिमुकलीला न्याय मिळवून देण्यासाठी या रस्त्यावर ते आलेले आहेत आणि या मोर्चामध्ये सामील होण्यासाठी मोठ्या प्रमाणात लोक इथे सामील झालेले आहेत. आपण बघतोय लांबपर्यंत बघू शकतो आणि अजूनही लोंढेचे लोंढे तिकडनं येत आहेत या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी.
ओरी चिरैया नन्ही सी चिड़िया अंगना में फिर आजा रे.
निषेध मोर्चाला चालत असताना, निषेध मोर्चाला चालत असताना सर्वप्रथम सगळ्यांनी शांततेत चालायचं आहे आणि शांततेत चालत असताना बडबड करायची नाही आहे.
वयस्कर लोक सुद्धा.
के तिनके अंबर में फिर आ जाए.
क्या नाम है तेरा?
बोल, नाम बोल, जोर में बोल.
तेरा नाम क्या है? हाँ,
अन्या, अन्या.
अन्या.
हाँ, ये पापा को जिसने मारा उसको क्या करने का?
क्या बोलेगी बेटा तू? हाँ,
जोर में बोल, जोर में, जोर से बोल.
फाशी देने का ना इसको, जिसने मारा उसको
पापा को जिसने मारा उसको क्या करने का?
फाशी देने का.
फांसी देने का.
बघा, आपण बघतोय एवढीशी चिमुकली पोरगी, पण तिला सुद्धा हा अन्याय सहन होत नाहीये. तिला सुद्धा कुठेतरी तिच्याही भावना जागृत झालेल्या आहे आणि ती या मोर्चामध्ये आलेली आहे आणि ती म्हणते की ह्या चिमुकलीला ज्या कोणी नराधमाने मारले त्याला नक्कीच कठोर शिक्षा झाली पाहिजे, फाशी झाली पाहिजे, असं तिचं मत आहे.
फुलेंचा, वंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
नागरिकांच्या खूप वेगळ्या अशा भावना आहेत आणि मोठ्या प्रमाणात
न्याय द्या, न्याय द्या,
नागरिक,
न्याय द्या, न्याय द्या,
मोठ्या प्रमाणात महिला वर्ग, लहान लहान बालक, अतिशय मोठ्या प्रमाणात नागरिक इथे जमा झालेले आहेत.
न्याय द्या, न्याय द्या. फाशी,
अतिशय तीक्ष्ण भावना आहेत ना.
फाशी, फाशी, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या.
हे
आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, आरोपीला
इकडनं का नाही, क्लोज घ्या, क्लोज घ्या
हळूहळू चालायचं.
थोडं अजून तिकडं. आपण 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 बघतोय हा मोर्चा, हा मोर्चा महिलांचा, हा मोर्चा पुरुषांचा, हा मोर्चा वृद्ध आबालांचा, लहान बालकांचा. फक्त एकच मागणी की आरोपीला फाशी झाली पाहिजे, आरोपीला कठोर शिक्षा झाला पाहिजे, कायद्यात बदल झाला पाहिजे. या मागणीसाठी आपण बघतोय न भूतो न भविष्यती असा हा मोर्चा, असा हा मोर्चा. बोलशील, ये इकडे, काय म्हणतो?
जसं तिच्यावर घडलं तसं आमच्यावर उद्या उठून घडायला नको. जसं तिच्यावर घडलं तसं उद्या उठून आमच्यावर घडायला नको. म्हणून आज्ञाला न्याय मिळायलाच पाहिजे, मिळायलाच पाहिजे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे.
आरोपीला फाशी झालीच पाहिजे. अतिशय लहान बालकं सुद्धा या भावना व्यक्त करतायत. ज्या मोठ्या प्रमाणात वैभव इथे टाकीवर उभं राहतील का?
बोलत राहा, बोलत.
किती मोठा हा मोर्चा, न भूतो न भविष्यती असा हा मोर्चा आपण बघतोय. सगळ्यांची मागणी एकच आहे की आरोपीला फाशी झाली पाहिजे, आरोपीला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. अशा प्रकारचे आरोपी सुटले नको पाहिजे, पुन्हा असे प्रकार घडता कामा नये. यासाठी कायद्यात बदल होणं आवश्यक आहे. यासाठी कायद्यात मोर्चा कायद्यात बदल होणं आवश्यक आहे, यासाठी अनेकांच्या या मागण्या आहेत. आपण बघतोय मोठ्या प्रमाणात नागरिकांची या अतिशय तीव्र अशा भावना आहेत की यासाठी सर्व नागरिक, सर्व समस्त मालेगावकर, सर्व सुजाण नागरिक, सर्व मालेगावकर खेड्यापाड्यातनं, आजूबाजूच्या शहरातनं, आजूबाजूच्या खेड्यातनं इथे लोक नागरिक मोठ्या प्रमाणात आलेले आहे. आणि आजचा हा बंद आपण बघतोय कडकडीत बंद आहे, सगळीकडे बंद आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात नागरिक इथे एकत्र आलेले आहेत. फक्त एकच की अशा प्रकारचे आरोपी सुटले नाही पाहिजे, अशा प्रकारच्या आरोपींना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे, या मागणीसाठी हे सर्व नागरिक एकत्र झालेले आहेत. आपण बघतोय ही कन्या, काय म्हणाल बेटा?
आरोपीला फाशी झालीच पाहिजे, आरोपीला फाशी झालीच पाहिजे.
आपण बघतोय एक छोटीशी कन्या ती देखील म्हणते की आरोपीला फाशी झाली पाहिजे, दीदीला न्याय मिळालाच पाहिजे. आपण बघतो, क्या बोलेंगे आप?
हमको न्याय होना, न्याय होना, हमको फांसी दो, आरोपी को फांसी दो.
आपण बघतो एवढ्या मोठ्या प्रमाणात नागरिक इथे आहेत आणि सगळ्यांचं एकच म्हणणं आहे, आरोपीला फाशी झाली पाहिजे.
आरोपीला फाशी झाली.
क्या बोलेंगे?
उसको फांसी दे दो, उसको फास्ट ट्रैक में कोर्ट में जल्दी से जल्दी फांसी दे दो उसको.
फास्ट ट्रैक कोर्ट में जाकर के जल्दी से जल्दी फांसी देना चाहिए.
उसको फास्ट ट्रैक कोर्ट में फांसी देना चाहिए.
आपण बघतोय हा मोर्चा जिथपर्यंत नजर जाईल, पार कुठून कुठल्या कोपऱ्यापासून तर कुठल्या कोपऱ्यापर्यंत असा हा मोर्चा, हा फक्त एकच मागणीसाठी हा मोर्चा आहे.
आरोपीला जेवढ्या लवकरात लवकर फाशीची सजा होईल, हो, आरोपीला जेवढ्या लवकरात लवकर फाशीची सजा होईल तेच चांगलं आहे. आणि आरोपीला एवढ्या दिवस तुम्ही ठेवायला पण नाही पाहिजे, नाही, लवकरात लवकर त्याला मारायलाच पाहिजे.
लवकरात लवकर शिक्षा झाली पाहिजे आरोपीला. भाई, क्या बोलेंगे आप?
सर, जुर्म जो किया उसको तो सज़ा मिलना ही चाहिए.
जो जुर्म किया हुआ उसको सजा मिलना सजा मिलना
मिलना चाहिए, बहुत कठोर से कठोर मिलना चाहिए.
कठोर से कठोर फांसी फांसी झाली पाहिजे.
फांसी होना. फाशी द्या.
ये छोटी बच्ची के साथ जो भी इतना घिनौना अपराध हुआ है, हम चाहते हैं
फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या.
काय म्हणाल?
बोला, काय कोण बोलतो?
नाही, बोला बोला, तुम्ही बोला.
आपण बघ, बोलता येईल. हा, हा, सोडून द्या.
या ज्या घटना घडलेली आहे ही अतिशय क्रूर अशी घटना आहे. त्यामुळे आम्हा सर्वांची इच्छा आहे की त्या आरोपीला फाशी झाली पाहिजे. पूर्ण मालेगाववासियांची इच्छा आहे की तिला फाशी झाली पाहिजे. ही कन्या मालेगावची नसून पूर्ण महाराष्ट्राची, पूर्ण भारताची झालेली आहे आणि तिच्या न्यायासाठी सर्वांनी उभं राहिलं पाहिजे. आमची न्यायदेवतेला एवढीच विनंती आहे की लवकरात लवकर हा निर्णय लावला पाहिजे.
न्यायदेवतेला एकच विनंती, न्यायदेवतेला विनंती आहे की आरोपीला कठोरात कठोर फाशी व्हायला पाहिजे, कायद्यात बदल झाला पाहिजे, अशा प्रकारच्या आरोपींना वचक बसला पाहिजे आणि असे गुन्हे पुन्हा घडता कामा नये या भावनेतनं सर्व नागरिक एकत्र आलेले आहेत. सगळ्यांचं एक आपण बघू शकतो इथे मोठ्या प्रमाणात नागरिक आहे. कुठून या कोपऱ्यापासून तर त्या कोपऱ्यापर्यंत नजर जाईल तोपर्यंत नागरिक आहेत, मोठ्या प्रमाणात नागरिक आहेत. या ताई पण त्याच्यात आहेत, छोट्या छोट्या मुली आहेत आणि पोलिसांचा बंदोबस्त देखील चोख आहे. पोलिसांचा बंदोबस्त पूर्ण चोख आहे, संपूर्ण मालेगाव बंद आहे. आपण बघतोय सुधीर भाऊ, मोठ्या प्रमाणात इथे नागरिक आहेत आणि सगळ्यांची एकच मागणी आहे की आरोपीला कठोरात कठोर शिक्षा झाली.
फाशी द्यायला पाहिजे.
आपण बघतोय किती किती मोठ्या प्रमाणात नागरिक आहेत. विविध विभागातनं, विविध विविध क्षेत्रातनं, विविध खेड्यापाड्यातनं नागरिक इथे जमा झालेले आहेत आणि सगळ्यांची एकच मागणी आहे की आरोपीला फाशी झालीच पाहिजे.
आरोपीला फाशी आरोपीला फाशी चिमुकलीला न्याय आरोपीला फाशी आरोपीचं एन्काउंटर, आरोपीचं एन्काउंटर.
आपण चला, आरोपीचं एन्काउंटर झालं पाहिजे. अतिशय तीव्र
भाड्याला फाशी झालीच पाहिजे.
अशी अतिशय तीव्र भावना आहेत नागरिकांच्या. आपण क्या बोलेंगे भैया आप?
क्या बोलना, उसको फांसी मिलना चाहिए.
फांसी फांसी मिलना चाहिए, ऐसे काम दोबारा नहीं होना चाहिए या जो कोई ऐसा काम.
यही है ना, फिर फांसी मिलना चाहिए.
आपण बघतोय म्हातारे बाबा, क्या बोलेंगे बाबा आप?
अभी ऐसा है, 6-3 साल की बच्ची है, उसके साथ में ऐसा हुआ है तो उसको जगह पे फांसी देना चाहिए.
जगह पे ही फांसी देना चाहिए, जगह पे ही फांसी देना चाहिए. असे कृत्य घडायला नहीं, ऐसी हरकत बार बार नहीं होना चाहिए और ऐसी हरकत करने वाले को तुरंत सजा मिलना चाहिए ताकि दोबारा कोई हिम्मत ना करे. ये इस तरह की भावना इन लोगों की है. चाचा भी इधर खड़े हैं.
फांसी होना चाहिए उसको, कुत्ते को फांसी होना चाहिए.
कुत्ते को फांसी होना चाहिए. घेतलं घेतलं
फाशी द्या, फाशी.
घेतलं घेतलं.
दिली पाहिजे त्याला.
पोलीस बंदोबस्त देखील चोख आहे. या सगळ्या परिस्थितीवर त्यांचं लक्ष आहे, बारीक लक्ष आहे, अतिशय कसोशीने. आणि हे सगळे पोलीस चोख बंदोबस्त ठेवून मोर्चा आणि मालेगाव बंद व्यवस्थित सुरळीतपणे कसं पार पडेल, कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही या गोष्टीकडे ते लक्ष देऊन आहेत. आपण बघतो इथे सुद्धा आपण आपलं SRPची टीम आहे ती देखील तैनात आहे. सगळीकडे पूर्ण मालेगाव असा मोर्चा न भूतो न भविष्यती. आपण बघतो सगळ्या मोठ्या प्रमाणात सगळा पोलीस बंदोबस्त आहे आणि मोठ्या प्रमाणात नागरिक विविध भागातून आलेले आहेत. सगळ्यांची मागणी एकच आहे की आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हायला पाहिजे. आणि
105 जखमांचा आणि हा त्या दिल्लीच्याही तख्ताला घाम फोडणारी आजीवर माझा महाराष्ट्र. सांगताना आज लाज अशी वाटते. आज ह्याच महाराष्ट्रात अवघ्या 3.5 वर्षाच्या मुलीवरती बलात्कार होता तो. त्याच्यापेक्षा अजून लाजिरवाणं आहे आमच्या सर्वांच्या मनातील आरोळी ही आहे यज्ञाची किंकाळी, ती शेवटची एक निरागस किंकाळी. जी मुलगी एखादी रंगीत पेन्सिल घेऊन एखाद्या कागदावरती सहज एखाद्या रेषा उमटवायच्या वयात होती, जी मुलगी ते आपल्या आईच्या कुशीत निजून अंगाई गीत ऐकण्याच्या वयात होती, जी मुलगी या जगाला एका खेळण्याच्या रूपानं पाहण्याच्या वयात होती, आज त्याच मुलीचं खेळणं करून तिच्यासोबत क्रूरतेने खेळलं गेलंय. आपण म्हणतो, आज कुठे गेले ते मावळे जे छत्रपती, आज कुठे गेले ते छत्रपती शिवरायांचे मावळे? आज या ठिकाणी जर छत्रपती शिवरायांचं शिवशासन असतं ना, तर अशी वेळ आलीच नसती. एखाद्याही कोणत्याही पुरुषाने इथं अशी हिंमत केली नसती, त्याच्या मनात हा विचार सुद्धा आला नसता. माझं तर असं म्हणणं आहे, अशा पापी लोकांना, अशा नराधमांना फाशीची शिक्षा नव्हे तर त्यांचे हातपाय खंडित करून त्यांना या भर चौकात जाळलं गेलं पाहिजे. न्याय द्या, न्याय द्या. आरोपीला फाशी, आरोपीला फाशी. जेव्हा त्या यज्ञाचा मृतदेह तिच्या आई समोर आला असेल तेव्हा काय वाटलं असेल त्या आईला? किती जीव जळाला असेल. जर आपल्या मुलीला कुठली ठेच जरी पोहोचली तर आईचं मनाला किती दुःख होतं. जेव्हा त्या आईने त्या आपल्या मुलीचा असं तिची अवस्था पाहिली असेल तेव्हा त्या आईच्या मनाला काय वाटलं असेल याची आपण कल्पनाही करू शकत नाही. इथं आल्यावरती
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.